किल्ले धारूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या प्रचारासाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय नवाब मलिक साहेब, माजलगाव मतदारसंघाचे आमदार ते ज्यांनी या धारूर शहरामध्ये विकासाची गंगा आणली आहे असे आमचे आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माझे मार्गदर्शक आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब, राजाभाऊ अण्णा मुंडे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजेश्वर चव्हाण साहेब, जयसिंग भैया सोळंके साहेब, बाबरी सेठ मुंडे, माननीय नगराध्यक्ष शेषरावजी फावडे साहेब, सुंदररावजी दरेकर साहेब, बाबुरावजी गुरुजी, तसंच भारत अण्णा शिंगारे, साहेबराव शिंगारे, यशवंतरावजी गायके साहेब, तालुका अध्यक्ष अमोलजी जगताप साहेब, शहराध्यक्ष मयूर सावंत, जीप उपाध्यक्ष महादेवरावजी पटन शिंगारे साहेब, या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व ते सर्व बंधूंनो आणि बहिणींनो, दादा, धारूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे. शहर नेहमी विकासाच्या बाजूने मतदान केलेलं आहे शहरातील जनतेनं. दादा, आपल्या माध्यमातून आदरणीय प्रकाशदादांनी मागील काही दिवसापासून धारूर शहरामधील असंख्य कामे केली आहेत आणि काही कामे प्रस्तावित केली आहेत. मुख्य रस्त्याचा विषय असेल, पाणी पुरवठा असेल, तेच हद्दवाढ असेल, वाढीचे विषय असतील, दादांनी या स्वतः लक्ष घालून मार्गी लावले आहेत. परंतु अजून भरपूर विषय आम्हाला या ठिकाणी धारूर शहरासाठी करायचे आहेत, जसे की घनकचरा गोळा करणे व त्यावर प्रक्रिया करणे, बस स्थानकाचे सुशोभीकरण करणे, बस स्थानक नवीन बांधणे व सामान्य जनतेसाठी गार्डन असो, जिथे वस्ती आहे तिथे रस्ता अशक्य आहे, अशा प्रकारचे कामे येथील काळात आपल्या आदरणीय प्रकाशदादा यांच्या माध्यमातून आपण करणार आहोत. दादा, मी एक व्यापारी आहे आणि एक शेतकरी सुद्धा आहे, त्यामुळे मला इथल्या सर्व समस्याबद्दल माहिती आहे. आदरणीय दादा, आपण अर्थमंत्री आहात, तिजोरीच्या चाव्या आपल्या हातामध्ये आहेत, त्यामुळे मला निश्चितच विश्वास आहे की आपण आमच्या नगर परिषदेतील काही कमी नगर परिषदेला काही कमी पडू देणार नाहीत. धारूरचे मायबाप जनतेनं एकच सांगू इच्छितो की आपल्या राज्याचे अर्थमंत्री आपलेच आहेत, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आपलेच आहेत, तसेच आपल्या मतदारसंघाचे आमदार आपलेच आहेत. आता नगराध्यक्ष व नगरसेवक ही राष्ट्रवादी काँग्रेसचेच निवडून द्या आणि आपण सगळे मिळून या शहराला वैभवशाली शहर बनवून, एवढं बोलून माझ्या शब्दांना थांबवतो आणि जाता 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 एवढी विनंती करतो की मला व माझ्या सर्व उमेदवारांना दोन तारखेला घड्याळ या बट समोरील बटनाला दाबून प्रचंड मताने विजय करावं, एक संधी आम्हा सर्वांना द्यावी, एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.